नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती बसणार होती, परंतु त्या मूर्तीला ज्या अनिल मिश्रा नामक एका जातीवादी वकिलांनी विरोध केला होता आणि तेव्हापासून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती बसविण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत आणि अनेक गोष्टी त्या ठिकाणी घडताना दिसत आहे. परंतु त्यासोबत गेल्या काही दिवसापूर्वी तोच वकील पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वाईट साईड बरळला होता आणि तो म्हणाला होता की कुठल्याही न्यायालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा किंवा फोटो किंवा त्या ठिकाणी ज्या कुठल्या प्रकारचा पुतळा आम्ही लागू देणार नाही. आणि त्याच वकिलाला जे आता चांगला दणका जो आहे भारताचे CJI म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया यानी की सुप्रीम कोर्टचे सरन्यायाधीश जे आहेत या म्हणजेच BR Gavai यांनी चांगला दणका दिला आहे. कारण गेल्या काही दिवसापूर्वी मंडणगड या ठिकाणी नवीन न्यायालयाचे उद्घाटन झाले, जो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मूळ तालुका आहे. त्या ठिकाणी नवीन कोर्टाचे उद्घाटन झाले आणि त्या उद्घाटनामध्ये जे आहेत म्हणजे कोर्ट तयार होता होताच त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य असा पुतळा बसविला आहे आणि तो जो पुतळा आहे आपल्या देशात जे हायकोर्ट आहे त्या ठिकाणी जो पुतळा बसविण्यात आला आहे सेम टू सेम तसा पुतळा त्या ठिकाणी बसविण्यात आला आहे. त्यामुळे चांगलाच मोठा दणका जो आहे अनिल मिश्रा याला देण्यात आला आहे. जो जातीवादी वकील म्हणत होता की आम्ही कुठेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा किंवा मूर्ती बसू देणार नाही, त्या वकिलाला चांगला दणका देण्यात आला आहे. कारण कोर्ट सुरू होण्या अगोदर किंवा कोर्ट चालू होण्या अगोदर कोर्टाच्या उद्घाटनाच्या वेळेसच त्या ठिकाणी थेट BR Gavai व त्यासोबत महाराष्ट्राच्या काही राजकीय नेत्यांकडनं मागणी करून त्या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसविण्यात आला आहे. तर तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.